17 मार्च शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. नागपूर. राज्याच्या कृषी खात्यात 9,000 पदांचा अनुशेष. गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त, शेतकऱ्यांची गैरसोय. मुंबई. नमोचा वाढीव हप्ता, कर्जमाफीकडे लक्ष. राज्याचा अर्थसंकल्प आज सादर होणार. मुंबई. अहंकारमुक्तीमधूनच होईल सुखाची अनुभूती. भक्तिशक्तीतूनच भारत विश्वगुरू होईल, आध्यात्मिक गुरू श्री एम यांचा विश्वास. अमरावती. लिंबाचे दर 8,000 रुपयांवर. सप्टेंबरमधील पावसामुळे हस्तबहारला बसला फटका. अमरावती. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीत चारच केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढली. पुणे. राज्य बँकेकडून दीर्घ मुदतीचे बॉण्ड होणार वितरित. रिझर्व्ह बँकेची परवानगी. 500 कोटींचे बॉण्ड वितरित करणार. जिल्हा पुणे. AI ऊस शेतीत क्रांतिकारक ठरेल, हर्षवर्धन पाटील. साखर कारखान्याच्या संचालकांची बारामती कृषी विज्ञान केंद्रास भेट. पुणे. मुंबईसह कोकणात उष्ण लाटेचा इशारा. उन्हाळ्यात केळी बागेत द्यायची काळजी. संत्रा, मोसंबी व पपईच्या दरात अंशतः वाढ. पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध विभागासह परराज्यातून सुमारे 100 ट्रक फळांची आवक. पुणे. जनावरांच्या सुदृढतेसाठी पशुसखीचा सल्ला. उमेदच्या समन्वयातून उपक्रम. राज्यातील 650 महिलांना प्रशिक्षण. अहिल्यानगर. अहिल्यानगरला 55,000 हेक्टरने कांदा क्षेत्रवाढ. 2.5 लाख हेक्टर क्षेत्राचा टप्पा ओलांडला. सिंधुदुर्गनगरी. काजू बी उत्पादन 20%च. अतितापमान व धुक्याचा परिणाम. प्रति किलोला 175 रुपये दर. सांगली. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची 10,000 टन निर्यात. गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज. विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट. राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक.
नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. धन्यवाद. जळगाव. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील 17 फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, 30 जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्यापि पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर, उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.